तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
जिल्हाध्यक्ष नंदकुमार पवार साहेब, नागेशजी पाटील साहेब, शिवसेनेचे प्रमुख संभाजीराजे शिंदे, मंगळवेढ्याचे नेते बबनरावजी आवताडे, भगीरथदादा भालके, या ठिकाणी सर्व नामावली न घेता सर्व स्टेजवर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी आणि आपले समोरचे बहादर कार्यकर्ते, हा हे जे इलेक्शन होतं हे पुढाऱ्यावर आणि नेत्यावर झालेले इलेक्शन नाही. ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मनावर घेऊन आणि बीजेपीला कंटाळून स्वतःहून उत्स्फूर्ततेनं मतदान केलेलं आहे. आता पुढारी म्हणतात मी, पण मला वाटत नाही कुठल्या पुढाऱ्यात हे इलेक्शन मध्ये श्रेय आहे. आणि म्हणून करता मी ताईंना एक विनंती करतोय, या इलेक्शनमध्ये तीन कारण आपल्याला चांगली झाली. एक मराठा आरक्षण, दुसरं मुस्लिम समाज आणि तिसरा हरिजन समाज. यांनी एकही मत वाया जाऊ दिलं नाही, बीजेपीला टाकलं नाही आणि ह्याचा सर्व फायदा तुम्हाला या आपल्या उमेदवाराला झालेला आहे. आणि तसं बघितलं तर आपल्या मतदारसंघात, सोलापूर मतदारसंघात सगळ्या सिटीनं मतदान कमी केलं. सगळी पेंड पांढरपेशी लोकांनी काय केलं ते त्यांना माहिती असेल, पण बघा तुम्ही Pandharpurमध्ये सुद्धा जास्त मतदान नाही, लीड नाही, सोलापूरमध्ये तसंच आहे. आणि तुम्हाला जर तारणं गुन्हे असेल तर सर्व ग्रामीण भागातल्या लोकांनी तारले आणि हे जे आठवण मतं तुम्ही शंभर टक्के मनात ठेवा. वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आरक्षणामुळे मराठा समाजाची मतं मिळाली आणि आमची अपेक्षा एकच आहे, संसदेत तुम्ही ज्या वेळेला जाल त्यावेळेला पहिला प्रश्न तुमचं काय तारांकित विरांकित मला काय कळत नाही, पण तुम्ही या मराठा आरक्षणाचा प्रश्न संसदेमध्ये पहिला क्रमांकाने मांडावा. आणि सर्व या कार्यकर्त्यांनी कुणाच्याही मतावर कुणाच्याही दबावाला न बळी पडता तुम्हाला मतदान केले याची जाण ठेवून पुढच्या पाच वर्षात तुम्ही ग्रामीण भागातील नवीन चेहरे जे आहेत जे तुमच्यासाठी आबदले, आमच्यासारखी काय आता तुटाक बैला पिंटीवर टाकली नाही टाकली तरी चालतंय, पण या नवीन कार्यकर्त्याला ऊर्जा द्यावी आणि त्यांना आधार देऊन त्यांचं नेतृत्व उदयाला आणावं अशा आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.